नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आम्ही अगदी मजेत आहोत. तुम्ही सुद्धा मजेत राहा, मजेत असाल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, आमचं सकाळचे जेवण चालू आता करणार आहोत. आज आम्ही काय बनवलं? भाकरी बनवली आहे. तर या भाकरीचा आम्ही आज आज मस्तपैकी आस्वाद घेतो. भाजी काय केली हो?
वरण हो मिरच्या, पालकचं वरण केलं.
हा, वरण आहे, पालकचं वरण आहे आणि मिरची. बघा मित्रांनो, मस्तपैकी भाकरी आज बनवली आहे सुमित्रानं. आणि भाकरी बनवायचा एक शॉर्ट व्हिडिओ काढला होता, सुमित्राच्या चॅनलवर अपलोड केला आहे. तर शॉर्ट शॉर्ट आम्ही कसा काढला व्हिडिओ, असा काढला आम्ही का स्क्रिप्टिंग केली, त्यामुळे पंधरा सेकंदाचा व्हिडिओ काढला. संपूर्ण ते त्या रेसिपीच दाखवली भाकरी बनवायची. फक्त ते कणिक मळताना दाखवलं, ते गरम पाणी टाकताना दाखवलं, वेळ कमी होता त्यामुळे. तर सुमित्राचा चालू होतं भाकरी बनवणं, तर मी पटकन अरे भाकरी सुमित्रा बनवत आहे वाटते म्हणलं, तर मी कॅमेरा नेला आणि पंधरा सेकंदामध्ये व्हिडिओ टाकला. पंधरा सेकंदात काय दाखवू शकतो, पण दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला मित्रांनो. तर तुम्ही तुम्हाला छोटे छोटे शॉर्ट व्हिडिओ आवडत असेल तर sumitra mohitkar या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि त्या चॅनलला तुम्ही व्हिडिओ पाहत जा, लाईक करत जावा, कमेंटा करत जावा. शॉर्ट व्हिडिओ टाकतो. परवाच काढलं सव्वीस जानेवारीला चॅनल, आज आहे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस. आता बघा मस्त मस्त मित्रांनो, हे बघा बाबू एक फोटो काढ रे याला मस्तपैकी, रेकॉर्डिंग बंद कर. मस्तपैकी आता हे जेवण, आता भाकर सोबत पुन्हा मिरची आहे चवीसाठी. मिरची जेवणासोबत खाल्लीच पाहिजे मित्रांनो, जबरदस्त लागते. आता पाहतो कसं बनलेलं, भाकर तर मस्त बनतेच म्हणा, भाकर टेस्टी राहते मित्रांनो. आणि मित्रांनो ही भाकर ज्वारीची भाकर आहे, एक नंबर भाकर बनली. सुमित्राने पायटं उठून वरण केलं होतं, भाकरी आत्ता बनवल्या.
पालकचं वरण केलं.
हम्म. तर पालक वरण थंड झालं थोडंसं, थंड थंड लागायला लागलं लागायला लागलं मध्ये.
हो, लवकर उठली होती ना पायटस.
हां, थंड लागायला लागलं वरण, थोडंसं गरम पाणी होता.
आता कामाधंद्याला जायचं राहते.
जाऊ आता
मिरच्या तोडायला जाता तर आता थोडंसं लवकर उठलं.
असे सोबत मिरची आहे. आता जेवणासोबत प्रत्येकाने मिरची खाल्ली पाहिजे. कासाठी तुम्हाला सांगतो पहा, म्हणजे मित्रांनो तुमच्या फायद्यासाठी सांगता.
फक्त व्हिडिओ संपूर्ण पहा, लाईक करा, कमेंट करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आमचे असेच गावाकडचे vlogs पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, सोबतची बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा मित्रांनो. सांगतो पहा, आता जेवणासोबत मिरची खाण्याचा पहिला फायदा म्हणजे आपल्या डोळ्याला पाणी येते, डोळे साफ होते. दुसरा फायदा म्हणजे कधी कधी कोणाच्या अंगातून घाम येते जेवताना तिखट खाल्ल्यानं. घाम आल्यामुळे आपल्या शरीरातले अपद्रव्ये बाहेर फेकण्याचं काम करते. असा दुसरा फायदा. दुसरा फायदा म्हणजे आपली स्मरणशक्ती चांगली काम करू लागते. त्या पुढचा फायदा म्हणजे मिरची खाल्ल्यानं तोंडाला चांगली चव येते. त्याही पुढचा फायदा म्हणजे पोट अन्न चांगलं पचते, पोट व्यवस्थित साफ होते. म्हणजे मिरची खाताना तोंडामध्ये लाळेचे प्रमाण जास्त वाढते, म्हणून हे मिरची खाल्ली पाहिजे. आणि काही काही लोकांना अशी सवय राहते मित्रांनो, म्हणजे जेवताना सॉरी सॉरी आपले हे रेसिपी जेव्हा आपण बनवतो, भाजी जेव्हा आपण बनवतो तेव्हा मिरची जास्त टाकते. काही काही लोकांना आवडते, टाकते, काही वाद नाही त्याबद्दल, आम्ही सुद्धा टाकतो कधी कधी. पण मी कालच सुमित्राला सांगितलं, हे भाजी बनवताना मिरची टाकण्यापेक्षा म्हणलं मिरच्या कच्चे खाण्याचे सर्वोत्तम सर्वोत्तम असे फायदे आहे आयुर्वेदानुसार. मिरच्या कच्चेच खाल्ले पाहिजे माणसानं, शिजले मिरचे खाण्यापेक्षा, तेव्हा आपल्या शरीराले सर्वोत्तम असे फायदे मिळते मिरची खाण्याचे. असं आहे मित्रांनो, लई फायदे मिळते मित्रांनो. आता कोणतं काम म्हणलं
मिरची सोडायला जाता.
मोहित करायचं आपल्या बरोबर.
हो.
आता हा व्हिडिओ मित्रांनो म्हणजे आमचं कसं आहे, ॲप्सचं बरोबर साथ देत नाही आम्हाला. आता मी गुगलचं ॲप्स आहे यूट्यूब क्रिएट नावाचं, त्या ॲप्सनं व्हिडिओ बनवतो म्हटलं तर व्हिडिओ क्वालिटी थोडीशी खराब होते, म्हणून कधी कधी मी आता इथल्या सवय लावली आहे व्हिडिओ जशा तसा अपलोड करत आहोत.
आता मागवाले ॲप्स घ्यावं विकत, काइन मास्टर नावाची ॲप्स आहे. माझा फोन जुना होऊ नये त्यामुळे ते ॲप्स काही सपोर्ट कर करणे हे झालं आमच्या या फोनवर. आठ नावाचं व्हर्जन आमच्या फोनचं जुनं व्हर्जन आहे. आता नवीन निघले व्हर्जन चौदावे, ते चौदा व्हर्जनचा फोन पाहिजे तेव्हा ती ॲप्स सपोर्ट करते. सपोर्ट करत नाही तरी ते ॲप्स विकत घ्यायला लागते. आता विकत घेणं सध्या परवडत नाही, म्हणून मी आता व्हिडिओ डायरेक्ट जसा काढला तसाच टाकणं चालू केलं सध्या मी व्हिडिओ. तर कृपया तुम्ही समजून घ्या, तसा चुका करत नाही, पण सांगता तुम्हाला कॉमेडी आली बाबा. व्हिडिओची क्वालिटी चांगली राहते म्हणून डायरेक्ट टाकतो. गुगलच्या त्या ॲप्सनं व्हिडिओची क्वालिटी थोडीशी क कमी होते. आहे फुकटामध्ये ॲप्स, पण क्वालिटी घटते, त्यामुळे काही फायदा नाही. फुकटात का बा जास्त चांगलं भेटणार सांगा तुम्ही, मग सर्वांना माहीतच आहे फुकटामध्ये काही चांगलं भेटत नाही. आता हा व्हिडिओ काढता काढता सांगता येत नाही, कधी कधी व्हिडिओ आपला बंदही होऊ शकते अधेमध्ये, कारण फोन सध्या साथ देत नाही व्यवस्थित, म्हणून व्हिडिओ काढता काढता होते बंद. बघू झालं का तुला रेकॉर्डिंग आहे ना, झालं का?
चालू चालू.
तेव्हा व्हिडिओ बंद होईल ॲटोमॅटिक, सांगता येत नाही. काल आम्ही या चॅनलवर एक व्हिडिओ टाकला होता वावरातला, मस्त लोकांना प्रतिसाद दिला व्हिडिओले. आणि मित्रांनो सध्या तुम्ही व्हिडिओ काऊन का आमचे जास्त पाहत नाही आहे, आता सूचना पोचत नाही का काका माहीत नाही. पाहत जावा आमचे व्हिडिओ मित्रांनो, पटापटा लाईक मारत जावा, कमेंटा करत जावा, संपूर्ण आमचे व्हिडिओ पाहत जा मित्रांनो. असंच आमचा आम्हाला तुमचा सपोर्ट राहू द्या मित्रांनो. आजचं आमचं जेवण कसं वाटते सांगा मित्रांनो.
कमेंट करून सांगा.
मस्त जबरदस्त जमलं, जबरदस्त आमचं जेवण आजचं, टेस्टी जेवण बनलं आमचं, चवदार.